नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे भूगोल, प्रकरण क्रमांक तिसरे, पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. या पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्न पहिला आहे, द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर आहे, द्विमित साधनांची वैशिष्ट्ये. नकाशे हे द्विमित असतात. द्विमितीय घटकांची लांबी आणि रुंदी असते. लांबी आणि रुंदी मिळून त्यांचे क्षेत्रफळ तयार होते. त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये. पृथ्वीगोल हा त्रिमित असतो. त्रिमित वस्तूला लांबी आणि रुंदी आणि उंची असते. तीनही गोष्टी मिळून त्यांचे घनफळ तयार होते. प्रश्न दुसरा आहे, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? याचे उत्तर आहे, अगदी छोट्या पृथ्वीगोलावर प्रमुख अक्षवृत्ते, रेखावृत्ते दाखवता येतील. तसेच पृथ्वीवरील भूभाग, देश, बेट, सागर, महासागर इत्यादी बाबी दाखवता येतील. प्रश्न तिसरा आहे, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल? उत्तर, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पनांना पृथ्वीगोल या साधनांच्या माध्यमातून समजून घेणे सोपे होईल. प्रश्न चौथा, तुमचे गाव किंवा शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? उत्तर, आमचे गाव व शहर दाखवण्यासाठी नकाशा हे साधन उपयोगी ठरेल. प्रश्न पाचवा आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते? याचे उत्तर आहे, नकाशा हे साधन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, त्यांनाही अभ्यासात मदत करा. तुम्हीही खूप छान अभ्यास करा, खेळा, खा, खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा. Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला विसरू नका.